नमस्कार, माझं नाव ओमकार वेर्णेकर. आमचं हॉटेलचं नाव कोकणची आई हॉटेल आहे. Contact number 9075721512.
हे आंबा पोळी आहे, ही हापूस आंब्याची आहे. 4 आंब्याची एक पोळी होती. ही पोळी 50ला आहे. नाश्त्यासाठी उसळपाव, मिसळपाव, घावणे, आंबोळी, रस शेवया, भजी, कांदा भजी, बटाटा वडा. हे 12 वाजेपर्यंत नाश्ता चालू असतो आमचा. सुट्टी सोमवारी असते. माशांना मीठ लावून ठेवायचं पहिल्यांदा, मीठ टेस्ट येण्यासाठी. तर आला पेस्ट, मच्छी मसाला, हळद आणि मीठ एकत्र करून ठेवायचं हे, आणि मग ते माशाला लावायचं. सुकं चिकन आहे हे, मच्छी कढी बांगड्याची, कुर्ल्याचं सुकं, बारीक गोलम्याची भाजी.
व्हेजचं आमचं सेक्शन या साईडला असतं, एका साईडला, आणि नॉनव्हेजचं आम्ही दुसऱ्या साईडला करतो. व्हेजचं भाजी आणि एका साईडला असतात आमची भांडी, भांडी पण वेगळीच असतात व्हेजला. नॉनव्हेजला आम्ही दुसऱ्या साईडला करतो, त्या साईडला करतो. नॉनव्हेजचं जेवण बघा इथे असतं. फिश करी आणि चिकन या साईडला.